तन्वी विचार करत असते. कसल्या तरी आवाजाने ती भानावर येते. एक दीर्घ श्वास ती घेते आणि अर्जुनच्या रूममध्ये जाते. घाबरत घाबरत आत येते. आत येताच डोळे फुटबॉलसारखे मोठे करून रूमवरून नजर फिरवत असते. कारण रूम खूप सुंदर प्रकारे सजवलेली असते. सगळीकडे फुलांच्या माळा लावलेल्या असतात. बेड पण खूप सुंदर प्रकारे सजवलेला असतो. त्यावर गुलाबांच्या पाकळ्यांनी हार्ट शेपमध्ये ए अँड टी लिहिलेले असते. मध्ये सुंदर असा सुवास येत होता. तन्वी तर श्वास घेऊन तो सुंदर सुगंध अनुभवत होती. आईला काय भारी स्मेल आहे ना, तन्वी तिच्या भाषेत बोलते. तन्वीला तर हे सगळं बघून खूप आनंद होतो. ती तर लहान मुलांसारखी रूममध्ये उड्या मारत असते. इकडून तिकडे पळत असते. उड्या मारत ती बेडवर चढते आणि त्यावर पण उड्या मारते. तिला सजवलेला रूमबद्दल काहीही घेणं देणं नव्हतं. ती तर एवढी सुंदर आणि नीटनेटकी रूम बघून खूप हॅपी असते. कारण त्यांचे घर सर्वसामान्य लोकांसारखेच होते आणि अर्जुनची रूम तर रॉयल होती. तन्वी बेडवर लोळत, यार हा बेड पण किती भारी आहे. एवढ्या सॉफ्ट सॉफ्ट बेडवर किती छान झोप लागेल ना. ती बेडवरच्या फुलांच्या पाकळ्या तिच्या अंगावर घेत बोलत असते. आज पहिल्यांदा एवढ्या सॉफ्ट बेडवर ती अशी लोळत होती. सगळे आपापल्या रूममध्ये जात होते, पण अर्जुन मात्र बाहेर गार्डनमध्ये अजून पण विचारात हरवलेला असतो. काही वेळाने त्याच्या विचारातून तो बाहेर येतो आणि एक दीर्घ श्वास घेत, अर्जुन किती वेळ असा बसणार आहेस? रूममध्ये तर तुला जावंच लागणार आहे. तसं आमच्या दोघांचं लग्न झालं आहे. बाहेरच्या लोकांसाठी आम्ही नवरा बायको आहोत, पण आमचे लग्न कोणत्या परिस्थितीत झाले आहे हे फक्त माझ्या आणि तन्वीच्या घरच्यांनाच माहिती आहे. समाजासाठी आम्ही नवरा बायको आहोत, पण आम्ही नाही आहे नवरा बायको. त्या तन्वीला लावण्याच्या आईपप्पांनी आणि माझ्या पप्पांनी फोर्स केल्यामुळे ती लग्नाला तयार झाली. त्यात तिची अजिबात चूक नाही आहे. आम्ही दोघं उगाच या लग्नगाठीत बांधले गेलो आहोत. आणि तसंही तन्वी लहान आहे. तिच्यात आणि माझ्यात जमीन आसमानचा फरक आहे. ती माझी स्टुडंट आणि मी तिचा सर आहे. कसं वाटेल ना एका सरांनी त्याच्या स्टुडंटसोबत लग्न केले तर? हे जर कॉलेजमध्ये माहिती पडले की माझे आणि तन्वीचे लग्न झाले आहे तर कॉलेजमधील सगळे काय म्हणतील? नाही नाही, मी बाहेर कॉलेजमध्ये कुणाला कळू देणार नाही की माझे आणि तन्वीचे लग्न झाले आहे म्हणून. आणि असंही कॉलेजमधील कुणीही लग्नाला आले नसल्यामुळे त्यांना आमच्या दोघांबद्दल काहीही समजणार नाही. आमच्या दोघांमध्ये दहा वर्षांचे अंतर आहे. खरंच किती लहान आहे तन्वी माझ्यापेक्षा. खरं तर मला तन्वीसोबत अजिबात लग्न करायचे नव्हते, पण आई पप्पांसाठी हे सगळं करावं लागलं.
लावण्या, तुला सोडून मी कुणाचाही विचार केला नाही गं आणि करणारसुद्धा नाही. आपण प्रेम केलं होतं ना, का अशी मला सोडून निघून गेलीस तू? सगळं काही तर आपल्या मनाप्रमाणेच होत होतं ना लावण्या, मग का अशी वागलीस तू? अर्जुन लावण्याची आठवण काढून बोलत होता. त्याला आता प्रचंड राग येत होता. तू जर अशी निघून गेली नसतीस ना तर कदाचित आज ही वेळच आली नसती. का वागलीस लावण्या तू अशी? मला तन्वीसोबत अजिबात राहायचे नाहीये. त्यात तिची काहीही चूक नाहीये. पण मी तन्वीसोबत पुढील आयुष्याचा विचार नाही करू शकत. मला लवकरच काहीतरी केले पाहिजे. आणि तन्वीला या सगळ्यातून मोकळे केले पाहिजे. त्यासाठी एकच मार्ग आहे, वेगळे व्हायचे. हो अर्जुन, हा एकमेव मार्ग आहे. दोघांनी वेगळे व्हायचे. अर्जुन बराच वेळ या गोष्टीचा विचार करत बाहेरच बसलेला असतो. घर त्याचेच होते. त्याला त्याच्याच रूममध्ये पण जायचे होते. पण तिथे तन्वी त्याच्या रूममध्ये असेल हे त्याला माहिती होते. त्यासाठी तो रूममध्ये जाण्याचं टाळत होता. आता तन्वीचा विचार त्याच्या मनात येताच तिचा हसणारा सुंदर चेहरा त्याला आठवत होता. आणि ते आठवून त्याला खूप हलके हलके वाटत होते. लग्नानंतर मुलगा आणि मुलगी यांच्या आपल्या पार्टनरबद्दल किती अपेक्षा असतात याची जाणीव अर्जुनला चांगलीच होती. कारण त्याने लावण्यावर खूप प्रेम केले होते. पण तन्वी ती तर सगळ्यांच्या अलिप्त होती. तिला तर प्रेम वगैरे यात जरा म्हणून रस नव्हता. म्हणजे ती प्रेम करायची, पण असे मुलांवर नाही तर तिच्या आईपप्पांवर, आजी आजोबांवर आणि मित्रांवर. आपल्या तन्वीला जास्त मित्र होते, मैत्रिणी नव्हत्या. अर्जुन विचार करत एक दीर्घ श्वास घेतो. मी किती दिवस असा तन्वीपासून लांब राहणार आहे ना? कधी ना कधी या सगळ्या गोष्टी तिच्यासमोर बोलाव्या लागणारच आहेत. तिला समजावून सांगावेच लागणार आहे. मग नंतर सांगण्यापेक्षा आताच सांगितलेले ठीक राहील असा अर्जुन विचार करत असतो आणि तो उठून उभा राहतो. मी आताच रूममध्ये जाऊन तन्वीला सगळं काही सांगतो, म्हणजे उगाच नंतर तिने गैरसमज करायला नको. चल अर्जुन, वेळ नको वाया घालवू, आताच जाऊन तन्वीला सगळं काही सांगून मोकळा हो. आणि तो रूममध्ये जायला निघाला. तो रूमच्या बाहेर येऊन तर उभा राहिला, पण आत जाऊ की नाही जाऊ याचा तो विचार करत होता. त्याने पुन्हा एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूच दरवाजा ओपन करून आत डोकावून पाहिले. त्याला आधी सजवलेली रूम बघून त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. पण त्याला आता त्याच्याविषयी बोलायचं आहे हा तो विचार करत असतो. पण ही तन्वी कुठे आहे? तोच त्याचे लक्ष बेडकडे जाते. तो पाहतो तर तन्वी शांतपणे हातपाय पसरून बेडवर झोपलेली त्याला दिसते. फुलांच्या पाकळ्या पण अस्ताव्यस्त रूममध्ये पडलेल्या असतात. ते सगळं आपल्या तन्वी मॅडमने केले होते. लहान मुलांसारखी पाकळ्या हुंदडत जी होती ती. अर्जुन बेडजवळ येतो आणि तन्वीकडे पाहतो तर ती शांत झोपलेली त्याला दिसते. झोपमध्ये पण खूप क्यूट ती दिसत होती.
अर्जुन पण काही वेळ तिलाच पाहण्यात हरवतो. तिच्या चेहऱ्यावर तिच्या केसांच्या काही बटा त्याला दिसतात. त्या बटा बघून अर्जुन तिच्या शेजारी बसतो आणि त्याच्या हाताने हळूच तिच्या केसांच्या बटा बाजूला करतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. झोपमध्ये पण ती खूपच क्यूट दिसत होती. कॉलेजमध्ये ज्या वेशात येणारी तन्वी आता अर्जुनच्या समोर तन्वी या दोघांमध्ये खूप फरक त्याला दिसत होता. त्याला तर असे वाटत होते तन्वी स्वतः या लग्नाला तयार झाली होती तर आता कदाचित त्याचा वेट तन्वी करत असेल. पण इथे तर तन्वी मॅडम हातपाय पसरून झोपलेल्या त्याला दिसतात. तो मनात विचार करत, ही अशा प्रकारे झोपली आहे, हिच्याकडे बघून तरी असे वाटत नाहीये की हिने माझ्या येण्याची वाट पाहिली असेल म्हणून. त्याने एक सुस्कारा सोडला आणि तो फ्रेश व्हायला निघून गेला. काही वेळातच तो फ्रेश होऊन बाहेर आला आणि बेडकडे पाहत, मॅडम तर अशा हातपाय पसरून झोपल्या आहेत आणि किंग साईज बेडवर एकटीच झोपली आहे. म्हणजे अर्जुन तुझा नंबर इथे लागणार नाही. अर्जुन अभयंकर, काय दिवस आले तुमच्यावर, तुमच्याच रूममध्ये तुमच्या बेडवर झोपायची परमिशन नाहीये तुम्हाला. तो एकटाच आपली आपली बडबड करत होता. चला आता खूप उशीर झाला आहे, चला पिलो घेऊन सोफ्यावर झोपा. तो पिलो घेतो आणि सोफ्यावर जाऊन आडवा होतो. सोफा त्याच्या उंचीच्या मानाने खूपच लहान होता. अर्जुन खूपच अवघडून सोफ्यावर झोपायचा प्रयत्न करत होता, पण काही केल्या त्याला झोप येत नव्हती. तो सारखा आपलं या कुशीवरून त्या कुशीवर करत होता. या कुशीवरून त्या कुशीवर करत असताना अर्जुनचे लक्ष शांत झोपलेल्या तन्वीकडे जाते आणि तो काही वेळ तिला पाहण्यात हरवतो, कारण झोपमध्ये ती खूपच निरागस आणि क्यूट दिसत होती. तो बराच वेळ भान हरपून तिलाच पाहत असतो. त्याच्या लक्षात येताच, अर्जुन काय सुरू आहे तुझे? तुला तन्वीचा विचार अजिबात करायचा नाहीये. तुला तन्वीला तुझ्या आयुष्यातून बाहेर करायचे आहे आणि लावण्याला शोधायचे आहे. तुझ्या मनातील लावण्याची जागा दुसरे कोणीही घेऊ शकणार नाही. अर्जुन वर फिरणाऱ्या फॅनकडे पाहत विचार करत असतो. त्याने आणि लावण्याने घालवलेले क्षण अर्जुन आठवण्याचा प्रयत्न करत होता खरं, पण अधूनमधून तन्वीकडे पण त्याचे लक्ष जातच होते. हे मला काय होतंय? माझे प्रेम लावण्य आहे, मग या तन्वीकडे का सारखे सारखे पाहायची इच्छा होते मला? तो आता खूपच गोंधळला होता. त्याने तन्वीकडून पाठ केली आणि तो झोपायचा प्रयत्न करू लागला. कधीतरी विचार करत त्याला झोप लागली. दोघं पण निवांत झोपले होते. या दोन दिवसात त्या दोघांनी बरीच धावपळ झाली होती. तन्वी पण सकाळी अजिबात लवकर उठायची नाही, पण तिच्या आई आणि आजीने सांगितले होते, आता तू जिथे राहणार आहे ते आपलं घर नाहीये, तर सकाळी लवकर उठून मेघनाताईंना मदत करायची.
म्हणून रात्री झोपताना तन्वीने अलार्म लावला होता आणि तोच सकाळी सकाळी वाजायला सुरुवात झाली. ओय गुड मॉर्निंग, उठ ना, उठ ना यार. ओय गुड मॉर्निंग, उठ ना, उठ ना यार. अलार्म वाजत तर होता, त्याच्या आवाजाने तन्वीला तर जाग नाही आली, पण अर्जुन मात्र खळबळून जागा झाला. पण त्याच्या लक्षातच नव्हते की तो सोफ्यावर अवघडून झोपला आहे आणि असा खळबळून उठल्यामुळे तो सोफ्यावरून खाली पडणार. पण तो स्वतःला कसेबसे सावरतो आणि नीट उठून बसतो. आधीच उशिरा झोपल्यामुळे त्याची चिडचिड झाली होती आणि त्यात सकाळी सकाळी हा आवाज, ओय गुड मॉर्निंग, उठ ना, उठ ना यार. तो खूपच वैतागला होता. वैतागलेल्या नजरेने रूममध्ये इकडे तिकडे नजर फिरवत तो पाहत होता. त्याला माहिती होते हे काम तन्वी मॅडमचे असेल म्हणून, कारण असलं काही त्याला आवडत नव्हतं. तो रागातच सोफ्यावरून खाली उतरला आणि बेडजवळ येऊन उभा राहिला. तन्वीकडे रागाने पाहत, एवढ्या मोठ्या आवाजात कोणी अलार्म लावते का? आणि किती विचित्र अलार्म लावला आहे या मुलीने. ओय गुड मॉर्निंग, उठ ना, उठ ना यार. आधीच विचित्र वागत असते, त्यात अजून हा एक अलार्मचा नवीन प्रकार. अर्जुन रागातच त्याची बडबड करत असतो. एवढा मोठा आवाज आहे पण ही कुंभकर्णाची बहीण दुसऱ्याची झोपमोड करून आरामात झोपली आहे. त्याने रागातच तो अलार्म बंद केला आणि तिच्याकडे रागाने पाहत तिला उठवण्यासाठी आवाज देऊ लागला. पण ती कुंभकर्णाची बहीण हललीसुद्धा नाही. अर्जुन त्याचा आवाज वाढवून तिला आवाज देऊ लागला, तन्वी, तन्वी उठ. पण मॅडमला त्याने सुद्धा फरक पडला नाही. शेवटी अर्जुनने ग्लासमधील थोडे पाणी घेतले आणि तिच्या चेहऱ्यावर मारले. त्याने तन्वीला जाग आली. ती हाताने तिच्या चेहऱ्यावरचे पाणी पुसत डोळे उघडते तर तिला समोर हाताची घडी घालून उभा असलेला अर्जुन दिसतो. त्याच्याकडे पाहत तन्वी स्माईल करते आणि बेडवर उठून बसत, गुड मॉर्निंग सर. सर आज तुम्ही कॉलेजला एवढ्या लवकर कसे आलात आणि असे हाताची घडी घालून माझ्याकडे रागाने का पाहताय? मी तर काहीच केले नाही. मी तर मस्त आरामात झोपले होते. काय माहिती कुणीतरी तोंडावर पाणी मारले आणि माझी झोपमोड केली. सर तुमच्या लेक्चरला अजून वेळ आहे, तोपर्यंत मी झोपते. आणि असेही एवढ्या सकाळी कोणी लेक्चर घेते का सर? तुम्ही पण स्टाफरूममध्ये जाऊन शांत बसा, तोपर्यंत माझी झोप पण होईल बघा. तन्वी अचानक झोपमधून खडबडून उठल्यामुळे तिला काहीच कळत नव्हते आणि ती मनाला येईल ते बडबड करत होती. ती पटकन ब्लँकेट तिच्या अंगावर घेते आणि बेडवर आडवी होते. तिचे वागणे बघून आधीच रागावलेला अर्जुन अजूनच रागावतो आणि तो तन्वीच्या अंगावरचे ब्लँकेट जोराने ओढून फेकून देतो. त्याने असे ब्लँकेट ओढून फेकल्यामुळे ती आता चांगलीच भानावर आली होती. झोप पण उडाली होती तिची. अर्जुन तिच्याकडे रागाने पाहत असतो आणि ती पण त्याच्याकडे रागाने पाहत असते. तन्वी थोड्या मोठ्या आवाजात बोलत असते, काय सर लेक्चरला यायला उशीर झाला तर असे वागणार आहात का तुम्ही? अर्जुन चिडून, अगं ये आधी नीट जागी हो मगच बोल. आधीच कुंभकर्णाच्या बहिणीसारखी पसरून झोपली होती आणि वरून हा ड्रामा करतेस का?
मी काय ड्रामा करू सर? एकतर तुम्हीच एवढ्या सकाळी लवकर लेक्चरसाठी आलात, त्याला मी काय करणार ना? अर्जुन चिडून, अगं ए बाई, आधी भानावर ये मग बोल. सर तुम्हाला हळुवारपणे बोलताच येत नाही का हो? जेव्हा बघावं तेव्हा असे रागीट चेहरा करून ओरडत असतात. काय म्हणालीस तू? मी रागीट काय? पण ही जी माझी चिडचिड होतेय ना ती तुझ्यामुळे होतेय आणि वरून मलाच रागीट बोलतेस का? त्यात बोलायचे काय, सगळे स्टुडंट तुम्हाला खडूस, रागीट म्हणतात. अर्जुन जोराने काय म्हणून ओरडतो. एवढं ओरडायला काय झाले, जे तुम्हाला सगळे म्हणतात तेच सांगितले मी. दोघांपैकी कुणीही माघार घ्यायला तयार न होतं. अर्जुन एक दीर्घ श्वास घेत, या मुलीच्या नादी लागून एक दिवस वेडा होईल मी, त्यापेक्षा इथून गेलेलं बरं. आणि तो तिच्याकडे एकदा रागीट कटाक्ष टाकतो आणि पाय आपटत फ्रेश व्हायला निघून जातो. अर्जुनला तसे जाताना बघून तन्वी हसत पुन्हा बेडवर लोळली. सर खरंच सगळ्या स्टुडंटनी तुम्हाला बरोबर नाव दिले आहे, खडूस आणि रागीट. आणि तिचं लक्ष रूमकडे गेले आणि तिच्या लक्षात आले ती कॉलेजमध्ये नाहीये तर अर्जुन सरांच्या रूममध्ये आहे. तशी ती उठून बसली आणि स्वतःच्या डोक्यात टपली मारत, तन्वी विचार करून तर बोलायचे, सकाळी उठल्या उठल्या काय बोललीस तू त्यांना खडूस आणि रागीट. ती विचार करत असतेच की अर्जुन त्याचे आवरून बाहेर येतो. आता त्याच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे तो शॉर्ट्स पॅन्ट घालून बाहेर येतो. तन्वीचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि ती जोराने ओरडते. तिला असे ओरडताना बघून अर्जुन पण घाबरतो. तो काळजीने तिच्याजवळ जाऊन, तन्वी ओरडायला काय झाले सांगशील का? तन्वी तिच्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवून, मला काय विचारताय, स्वतःकडे बघा. तसं अर्जुन स्वतःकडे पाहतो आणि त्याच्या लक्षात येते की तो फक्त शॉर्ट्स पॅन्टवरती आहे. शिट, कसा विसरलो मी की आता रूममध्ये एकटा नाहीये, ही मुलासारखी मुलगी पण आहे. आणि तो पटकन शर्ट घालतो. शर्ट घालत असताना तो मनात विचार करत, या तन्वीमुळे रात्रभर सोफ्यावर झोपावे लागले, माझे अंग किती दुखत आहे. त्यानंतर तो युनिक अलार्म, ओय गुड मॉर्निंग, उठ ना, उठ ना यार. आणि आता असे ओरडणे, खरंच ही मुलगी मला वेडं करून टाकेल. पण मी पण अर्जुन अभयंकर आहे, असा तसा सोडणार नाही तिला. आणि त्याला आता तिची मस्करी घ्यायची सुचते. तो शर्ट घालून तिच्यासमोर येऊन उभा राहत, काय गं, तू माझ्या रूममध्ये काय करतेय? त्याचे बोलणे ऐकून तिच्या चेहऱ्यावरचे हात काढून त्याच्यासमोर बेडवर उभी राहत त्याच्या डोळ्यात डोळे घालून, सर तुमची स्मरणशक्ती कमी झाली असेल तर मी आठवण करून देते की दोन दिवसापूर्वी तुमचे आणि माझे लग्न झाले आहे आणि बायको या नात्याने ही माझी पण रूम आहे. अर्जुन पण तेवढ्याच रागाने तिच्याकडे पाहत, हो का म्हणतो. चला इथे तुमच्याशी बोलत बसले आहे मी, तुमच्यामुळे आधीच मला उशीर झाला आहे, चला बाजूला सरका, मला माझे आवरायचे आहे. आणि तिने बेडवरून खाली उडी मारली आणि फ्रेश व्हायला निघून गेली. ती जाताच अर्जुनने त्याचा टॉवेल रागाने बेडवर फेकला. तो तिथेच डोक्याला हात लावून बसला. त्याला आता खूपच चिडचिड होत होती, एवढी की त्याला असे वाटत होते आताच कुठेतरी निघून जावे म्हणून.
पण तो स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याचा आवरायला जातो. काहीही करून त्याला त्या रूमच्या बाहेर पडायचे होते. तन्वीसोबत त्याची बोलायची अजिबात इच्छा नव्हती. तोच तन्वी मॅडम फ्रेश होऊन बाहेर आल्यात, पण साडी सावरत आल्या. साडी तन्वीला नेसताच येत नसल्यामुळे तिने लुंगीसारखी गुंडाळली होती. त्यामुळे तिला नीट चालता पण येत नव्हते. तशी कशीबशी हळूहळू स्वतःला सावरत ती चालत बाहेर येत असते. अर्जुन त्याचे केस विंचरत असताना एक नजर तिच्यावरून टाकतो, पण तिला इग्नोर करून त्याचे केस विंचरत असतो. नेमके तन्वी ते पाहते आणि मनात विचार करत, मला इग्नोर करतात काय? थांबा तुम्हाला तर बघतेच मी. आणि तिच्या डोक्यात सुपीक आयडिया येते. सर, कॉलेजमध्ये आम्हाला असाइनमेंट देत असतात ना, आता बघा तुम्हाला ही तन्वी कसा असाइनमेंट देते. तिने खूपच क्यूट फेस केला आणि त्याला प्रेमाने सर हाक मारू लागली. तिचा आवाज ऐकून अर्जुनने कपाळावर आठा पाडत तिच्याकडे पाहिले तर ती बॉक्स टाईप स्माईल करत होती. बोलशील का असं हसतच राहशील? सर, मला ना हे असाइनमेंट जमतच नाहीये बघा. तिचे बोलणे ऐकून अर्जुन गोंधळून, कुठले असाइनमेंट? तन्वी दोन्ही हातात साडी पकडून, हे असाइनमेंट. ए मूर्ख, तू काय बोलते कळतंय का तुला? अर्जुन चिडून तिच्यावर ओरडत बोलत असतो. सर, ओरडता कशाला? मला जमत नाहीये तर तुम्हाला सांगितले, तर वरून तुम्ही मलाच ओरडत आहात. काय यार तुम्ही पण. तिची भाषा ऐकून अर्जुन खावकी गिळून नजरेने तिच्याकडे पाहत असतो. त्याची ती रागीट नजर बघून तन्वी घाबरून, सॉरी सॉरी, ते मला साडी नेसायला येत नाही, प्लीज तुम्ही मदत कराल का? अगं ए, तुझी हे विचारण्याची हिंमत कशी झाली? तन्वी पण रागाने त्याच्याजवळ येत त्याच्या डोळ्यात आरपार पाहत, हिंमत कशी झाली म्हणजे? जर कॉलेजमध्ये स्टुडंटला असाइनमेंटमधील काही प्रश्न सोडवता आले नाही तर ते सरांची मदत घेतात ना, तसंच मी पण करत आहे. मला साडी नेसायला जमत नाही म्हणून माझ्या नवऱ्याकडे मदत मागत आहे, यात चुकीचे काय आहे? अर्जुन वैतागत, छ्या, तुझ्याशी बोलून काहीही उपयोग नाहीये, बोल काय करायचे आहे? सर, काही नाही, तुम्ही मला साडी नेसायला मदत करायची आहे. ती हे बोलताच अर्जुन शॉक लागल्यासारखा काय? म्हणून ओरडतो. अहो ओरडता कशालाय, तुम्हाला काही पूर्ण साडी नेसवायची नाहीये, मी जेवढं सांगेल तेवढं करायचे आहे. हं, बरं ठीक आहे, माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे आणि त्यामुळे लवकर सांग. हो हो सांगते. तन्वी पटकन कसातरी पदर घेते आणि त्याच्या हातात पिन देत, सर हा पदर पिनअप करा इथे. तिच्या शोल्डरजवळ हात लावत ती सांगत असते. तिचे बोलणे ऐकून अर्जुन भुवया उंचावून तिच्याकडे पाहत असतो. तन्वी अर्जुनकडे पाहत, काय सर मदत करताय ना? अर्जुन वैतागत, हो हो करतो ना.
कॉलेजमध्ये यांना लेक्चर द्या आणि घरी काय तर यांचा पदर पिनअप करून द्या. देवा, अजून काय काय करावे लागणार आहे काय माहिती. तो वैतागून पिन घेतो आणि तन्वी सांगते तिथे लावत असतो. लावून झाल्यावर, हम्म, झाले लावून. बरं मग आता खाली बसा आणि मिऱ्या घ्यायला मदत करा. तसा अर्जुन डोळे मोठे करून तिच्याकडे रागाने पाहत असतो. सर, असे मोठे डोळे तुम्हाला शोभत नाही हो. ए बाई, मी शांतपणे करतोय ना, नाहीतर हे घे कर तुझे तू. सॉरी सॉरी सर, चुकलेच मी. असं नको होतं तुम्हाला चिडवायला. मिऱ्या घ्यायला पण अर्जुन मदत करतो. सगळं झाल्यानंतर वैतागत तिच्याकडे पाहत, झाले ना की अजून काही बाकी आहे? हो बाकी आहे ना. तो डोळे फिरवत, आता काय बाकी आहे? सर, ते माझे मंगळसूत्र मागून केसांमध्ये अडकले आहे, तेवढं देता का काढून? हो हो देतो काढून. आणि तिला रागाने वळवतो आणि तिचे मंगळसूत्र काढायला हात लावणार तोच त्याचे लक्ष तिच्या गोऱ्यापान पाठीकडे जाते. काही वेळ तो तेच पाहण्यात हरवतो आणि त्याची काही हालचाल नाहीये ते बघून तन्वी त्याला आवाज देते, सर काय झाले, जमत नाहीये का? तो भानावर येत, अ हो हो करतो. आणि तो तिच्या केसांमध्ये अडकलेले मंगळसूत्र काढत असतो. ते काढत असताना त्याच्या थंडगार बोटांचा स्पर्श तिच्या मानेजवळ होताच ती शहारते. आता तिला खूपच वेगळी फिलिंग येत होती. पण अर्जुन मात्र त्याच्या धुंदीत तिचे मंगळसूत्र काढत असतो. ते काढून झाल्यानंतर, हम्म झाले काढून. आणि तो वळून जाणार तोच तन्वी त्याचा हात पकडते. असा अचानक तिने हात पकडल्यामुळे तो गोंधळतो आणि तिच्याकडे पाहतो. तो काही बोलायच्या आधी ती त्याला जवळ ओढते. आता ते दोघं एवढ्या जवळ असतात की एकमेकांचे श्वास त्यांच्या चेहऱ्यावर जाणवत असतात. अर्जुन तर शॉक लागल्यासारखा तिच्याकडे पाहत असतो. ती मात्र स्माईल करत त्याच्या डोळ्यात पाहत thank you म्हणते. नकळत तिला पाहण्याच्या धुंदीत अर्जुन welcome म्हणतो, पण त्याच्या लक्षात येताच तो तिच्यापासून बाजूला सरकणार तोच ती त्याला पुन्हा जवळ ओढत त्याच्या केसांमधून तिचा हात फिरवते आणि त्याचे केस अस्ताव्यस्त करत, सर तुम्ही खूप हँडसम, क्यूट आणि डॅशिंग आहात. एवढं बोलून ती बाजूला होते आणि बांगड्या हातात घालत त्याच्याकडे पाहत असते. न राहून ओठांचा पाऊट करून त्याला किस देते आणि पळतच खाली निघून जाते. ती जाताच अर्जुन त्याचे अस्ताव्यस्त केस नीट करतो आणि तन्वीचा विचार करतो, नेमकी ही आहे तरी कशी? अर्जुन, तू या मुलीसोबत राहून नक्कीच वेडा होशील. ही अशी माझ्याजवळ येत राहिली आणि माझ्यात गुंतली तर? नाही नाही, असे नाही होणार. त्यासाठी मला लवकरात लवकर काहीतरी केले पाहिजे. अर्जुन मनात विचार करत बोलत असतो. अर्जुन खरंच तन्वीला मोकळं करेल का, की हळूहळू तिच्यात गुंतून तिच्यावर प्रेम करेल? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.